आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून 2 कोटीचा निधी पाणीपुरवठा आणि ड्रेनेज पाईपलाईन कामासाठी मंजूर. सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून नवीन पाणी पुरवठा लाईन व ड्रेनेज पाईपलाईन कामासाठी जवळपास 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील भाजपचे नेते अनंत जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे प्रभाग क्रमांक 4 मधील नवीन पाणी पुरवठा पाईपलाईन व ड्रेनेज पाईपलाईन कामासाठी 2 कोटी रुपयांचा निधी आमदार विजय देशमुख यांनी मंजूर केला आहे. या कामाचे उद्घाटन भवानी पेठ येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक या ठिकाणी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आला आहे.
या भागातील आता समोर असणारे माझ्या मायमाऊली असतील किंवा समोर असणारे आमचे काही लहान मुलं असतील, भविष्यात 5-50 वर्षांनी ते सांगतील की आनंद नेता जाधवनं जसं मी आज विजय फुलाची आठवण केली तसं माझी आठवण 5-50 वर्षांनी निघेल. त्यामुळे इतकं कॉन्क्रीट काम माझ्याकडे झालंय, त्यामुळं मला ह्याचं फार मोठं समाधान आहे. माझ्या या भगिनीनं, माझ्या माऊलीनं मला 2012 साली नगरसेवक संधी दिली होती. दुर्दैवाने त्या काळात मी आपली फार काळ सेवा करू शकलो नाही, पण ती संधी नंतरच्या काळात भविष्यात मिळेल न मिळेल माहीत नाही, पण तितक्याच ताकद मी जेव्हा सोलापूर आलो त्या या भागातल्या ज्या अडचणी होत्या त्या तितक्याच तडपेनं आपल्यापर्यंत मांडल्या. आपण देखील त्या प्रतिसाद दिला आणि निधी मिळाला. त्यामुळे मला आम्ही वस्तीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो.